निखिलचा निरोप घेऊन अजय निघाला. मजल दरमजल करत चालत निघणं, सात किलोमीटर चालणं एव्हाना त्याच्या सवयीचं होऊन गेलं होतं. तरी पण मनात जे विचारांचं काहूर असतं त्याच्याने अजयला थकायला व्हायचं. आणि साहजिक आहे ना, शेवटी अजयचं वय आता सदोतीस अडोतीस नाही आहे. आकड्यांची आलटीपलटी व्हायची वेळ आलेली आहे. अजयने सत्तारी ओलांडलेली आहे. अजय निघाला. दुकानांची रोषणाई बघत बघत, लोकांचा उत्साह, दिवाळीचा खरेदीचा उत्साह, अशा सगळ्या श्रीमंती थाट दुकानांचा, तिथं खरेदीला येणाऱ्यांचा, हा सगळा पाहताना त्याला त्याचा भूतकाळ पण आठवला. अशाच काही आठवणी जाग्या करत करत तो निघाला असताना एका टी व्हीच्या दुकानाच्या समोर त्याचे पाय थबकले. खूप सुंदर सजवलेलं दुकान होतं, मोठ्याच्या मोठं दुकान. म्हणजे अजयच्या मनात धास्तीच निर्माण झाली, अरे आपली या दुकानात पाऊल ठेवायची तरी पात्रता आहे का? इतकं सुंदर ते टी व्ही आणि इतर काही वस्तूंचं मस्त शोरूम, सुंदर दुकान. पावलं थोडी थबकली. का? बाहेर एक मोठा स्क्रीन लावलेला होता आणि कुठल्याशा एका इंडिया आणि ऑस्ट्रेलिया यांच्या विरुद्धची मॅच काही चालू होती. बहुधा I P L आहे का वन डे आहे, कुठली तरी वन डे सिरीजची मॅच सुरू होती. आणि काही तुरळक ज्यांना थांबायला वेळ आहे ती लोकं ताटकळत तिथं उभं राहून त्या मॅचचा आस्वाद घेत होती. अजयने सहज घड्याळाकडे बघितलं आणि त्याचेही पाय थबकले. कारण क्रिकेट तसं पाहिलं तर एक मानसिकरित्या वीक पॉईंट म्हणलं तरी चालेल. या क्रिकेटशी निगडीत घरातल्या अनंत आठवणी, सुजयचं क्रिकेट, त्या बाबतीतल्या अनंत आठवणी, त्याच्या मॅचेस बघितलेल्या आठवणी आणि स्वतः पण थोडंसं क्रिकेट खेळलेलं असल्यामुळं मनापासूनची थोडीशी आवड. अजयचे पाय पण थबकले आणि त्या मॅचमध्ये तो रंगून गेला. पण त्याला त्या मॅचमध्ये मैदानामध्ये जे काही खेळाडू दिसत होते त्यात न जाणो कोण का आणि कसे काय सुजयचा चेहरा दिसू लागला. त्याच्या पाहिलेल्या मॅचेस आठवू लागल्या. त्यानंतर मग मॅच फिक्सिंग असतं, सगळं ठरलेलं असतं, अशा ज्या वावड्या उठल्या त्या वावड्यानंतर सत्य ठरल्या.
या पण गोष्टी आठवल्या. नंतर मग सुजयनी पण क्रिकेट बघणं सोडणं आणि अजयनी पण टी व्हीवरती क्रिकेटच्या मॅचेस बघणं सोडणं हे आपसुकच होऊन गेलं. मनाची प्रामाणिकता त्यांना परत तिकडे घेऊन नाही गेली. पण आपसुकच त्यावेळच्या सुजयच्या शालेय क्रिकेटच्या आठवणी जागृत झाल्या. क्रिकेटमध्ये तो चमकत होता. हळूहळू तो व्हाईस कॅप्टन पदापर्यंत पोहोचला. आणि त्याच वेळेस त्याच वेळेस अजय आणि सुजयचे एक लाडके मामा, ते पुण्यात असायचे. सुंदर असं काहीतरी त्या लॉजचं नाव होतं. त्या लॉजमध्ये ते राहून मुंबईमध्ये बायका मुलांना ठेवून संसार सांभाळायचे. तो काळ तसाच होता, कमावणारा एक जण आणि खाणारे पाच सहा जण. दोन मुली आणि तीन मुलं आणि आपली पत्नी यांना मुंबईमध्ये एका भाड्याच्या घरात ठेवून आठवड्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं एकदा मुंबईला अपडाऊन करत हा एक मध्यमवर्गीय व्यक्ती पुण्यातल्या कुठल्याशा अकाउंट्स ऑफिसमध्ये कामाला होता. म्हणजे तसं पाहिलं तर खूपच मध्यमवर्गीय जीवन. स्वतःचा खर्च भागवायचा आणि मुंबईतला संसाराचा खर्च करायचा, तेही तुटपुंज्या पगारात. आणि त्यातून त्यातून मानसिकता भाचे कधी भेटतील तर त्यांना खूप प्रेम द्यायचं, त्यांना काय हवं नको तेही पाहायचं. खरोखर मामा बघून जगायचं. मामाचा खरा अर्थ जगताना एक दिवस अजय आणि सुजय त्याच्या लॉजवर गेले होते. सकाळची वेळ, त्याची सगळी आवरावरी चालली होती, कामाला जाण्याची घाई होती. साधारणतः त्याचं दहा ते सहा ऑफिस. पण हा सगळा विचार करून अजय आणि सुजयच्या आईनी त्यांना आठ सव्वा आठलाच आपल्या भावाकडे नेलं. तसं काहीसं तो ठरलेला होता, कालावधी तसा मोबाईलचा नव्हता, पण तसे निरोप पाठवले गेले होते. आणि मग सकाळच्या त्याच्या जेवणासोबत आम्ही पण काही जेवावं किंवा नाश्ता करावा अशी त्याची इच्छा होती. म्हणून जवळच्याच हॉटेलमध्ये, त्याचं नेहमीचं हॉटेल, गेल्यावर खूप आदरातिथ्य, त्याने ओळख करून दिली, माझी ही बहीण आहे, तिची ही दोन मुलं आहेत, माझे भाचे आहेत. आणि हो, हॉटेलच्या मॅनेजरला ओळख करून देताना त्याने सुजयला जवळ घेतलं, पाठ थोपटली, हां हा माझा भाचा क्रिकेटर आहे बरं का, आणि खूप चांगला बॅट्समन बॉलर आहे, व्हाईस कॅप्टन आहे तो टीमचा एका. मॅनेजरने सुद्धा सुजयच्या पाठीवर हात ठेवला आणि म्हणाला, यशस्वी हो, खूप खेळत राहा, चांगला नाव कमव. एवढं करून मॅनेजरनी बोट दाखवलं. त्या टेबलवर आम्ही बसलो. त्या मामाच्या सोबत नाश्ता करताना मामानी सहज पाकिट काढलं आणि शंभराच्या पाच नोटा सुजयच्या हाती देऊ करायला लागला.
सुजय नको नको म्हणाला, आई पण नको नको म्हणाली. अरे कशासाठी? तेव्हा तो मामा डोळ्यात पाणी काढून म्हणाला, हे बघ, तू क्रिकेट खेळतोयस ना, स्वतःची बॅट घे, स्वतःचे ग्लोव्ज घे, अजून काय पॅड येतील का एवढ्या पैशात? आता मला काही किमती माहीत नाहीत, मी आत्ता तुला हे पाचशे रुपये देऊ शकतो. काय काय घ्यायचं ते घे, मला नंतर कळव मी अजून किती पाठवायचे, मी मनी ऑर्डर करतो. तो काळ असा होता. भाऊ बहिणीसाठी धावायचा, भावाचं मन बहिणीचे अश्रू बघून कुरतडलं जायचं आणि बहिणीच्या घरची प्रगती असावी, बहिणीच्या मुलांनी उत्तुंग भरारी घ्यावी, आपले भाचे कुठेतरी आकाशात भरारी घेतात आणि आपण कौतुकाने जमिनीवरनं मान उंचावून त्यांच्याकडे बघतोय, अशी स्वप्न बघणारे मामा लोक होते. तो काळ. ही क्रिकेटची मॅच बघताना आपसुकच या आठवणींनी सुद्धा अजयच्या मनात गर्दी केली आणि त्या मामाचा त्यावेळचा चेहरा आणि दरवेळी त्या मामाने दिलेलं प्रेम, खूप आठवणी आल्या. आज आज ही सगळी माणसं हयात नाही आहेत, पण हे मनाशी जुडलेल्या तारा, या आठवणी या मी जळून राख झाल्याशिवाय नाही जाणार मनातनं, असाच विचार अजयच्या मनात आला. आणि अजयची एक सवय, जे जे कटू आहे ते ते फेकून द्यायचं, ज्या ज्या चांगल्या आठवणी आहेत त्या मनात जतन करायच्या आणि मग स्वतःचं आयुष्य कसं रंगतदार राहील, त्या आठवणींच्या सोबत आपल्याला कितीही कठीण प्रसंग आले तरी कसं जगता येईल, असा त्यांनी स्वतःचा स्वभाव डेव्हलप केला होता. कोणी केले उपकार तर त्याची जाण आयुष्यभर मरेपर्यंत ठेवायची, हा त्याचा मूळतःच स्वभाव होता. त्यातून एक कलाकार म्हणून, एक चांगला व्यक्ती म्हणून अजय डेव्हलप होत गेला होता. त्याच्या मनामध्ये कॉमन मॅनला जसे काही राग वगैरे येतात तसे त्याला राग कोणाचे येत नसतात. अजयने स्वतःला असं डेव्हलप केलं होतं. आणि अशा या चांगल्या आठवणी, रमणीय आठवणी, ज्या मामाने आपल्या आईला मदत केली त्या मामाच्या अनंत आठवणी या अजयच्या मनाच्या कुपीमध्ये बंद होत्या. जाता जाता त्याला अशी अजून एक आठवण आली. साधारणतः या घटनेनंतर एक दोन तीन वर्षानंतरची घटना. घराची दुरुस्ती काढली गेली. आपल्या मेवण्यांचा पगार तुटपुंजा आहे, आपल्या मेवण्यांना तीन तीन मुलाची शिक्षणं करावी लागतात. अशा परिस्थितीत घराची दुरुस्ती, त्यांच्याकडे काही पैसा असेल का, का उगीच कर्ज काढत बसतील, या जाणीवेने त्याने गुपचूप परत आपल्या आईच्या, अजयच्या आईच्या हातात पैसे पाठवले. काही काही म्हणजे जवळपास त्यावेळच्या कन्स्ट्रक्शनचा, दुरुस्तीचा निम्मा खर्च त्याने पाठवला. एक भाऊ आपल्या बहिणीसाठी स्वतःची सगळी प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा कसा झटू शकतो याचं हे ज्वलंत उदाहरण. अहो, आज लाखो करोडोचे पॅकेजेस घेतात मुलं, पण आज ते प्रेम नाही आहे. आज फक्त पैशाच्या मागं धावताना सगळी मुलं नाती विसरली आहेत. आपला काका, आपली आत्या, आपली मावशी, आपला मामा यांनी आपल्यासाठी काय केलं याचा सगळ्या गोष्टींचा त्यांना विसर पडलेला आहे. अर्थात येत्या पिढीला सगळ्यांनाच मी दोष देत नाही, पण जिथं जिथं असं दिसतं तिथं तिथं हे वाक्य मी नक्की वापरेन.
या पिढीने थोडंसं सावध झालं पाहिजे. जी काही नाती तुम्हाला रक्तानी मिळाली आहेत, जी काही त्या देवाची कृपा आहे तुमच्यावर, जी काही त्या देवाची इच्छा आहे, तुम्ही या नात्यांमध्ये राहिलं पाहिजे. त्या नात्यांमध्ये तुम्हाला तारतम्य ठेवून वागता आलं पाहिजे. केलेल्या उपकारांची जाणीव ठेवत जगता येणं याच्यापेक्षा दुसरी माणुसकी नसते. समोरच्या आपल्या व्यक्तीच्या, आपल्या रक्ताच्या नात्यातल्या व्यक्तीचं दुःख न सांगता समजत नसेल तर मग आपण कुठेतरी कमकुवत आहोत. आपल्या छाताडात एक मोठं मन नाही आहे. आपल्या संवेदना आणि वेदना गोठल्या आहेत असंच आपल्याला मानावं लागेल. असे काहीसे अजयचे विचार. आणि त्यामुळं या पिढीतली कोणी जरी दुरावली गेली तरी अजयला तसं काही फारसं वाईट वाटलं नाही, कारण जिथं काही निष्पन्न होणार नाही तिथनं शून्य अपेक्षा ठेवायच्या आणि बस आपण पुढं गुणगुणत चालत राहायचं. हा अजयचा एक जीवन जगण्याचा फंडा, जो त्याने अनेक वेळा अनेक लोकांना सांगितलेला पण आहे. तुम्ही जर एखाद्या गोष्टीचा विचारच करत बसलात तर मात्र तुमचा मेंदू कुरतडला जाऊन तुमचं आयुष्य कमी होण्याशिवाय तुमच्या खिशात काहीही पडत नाही आणि स्वतःचा वर्तमान काळ तुम्ही बिघडवून घेता. या गोष्टीवर अजयचा नक्की विश्वास होता. आज ही क्रिकेटची मॅच बघताना सुजयचं क्रिकेट आणि मग अशा अनंत बालपणीच्या आठवणी, या आठवणीत आणि त्या मामाचा चेहरा डोळ्यासमोर घेत घेत अजयने तिथनं काढता पाय घेतला. कारण त्या क्रिकेटमध्ये त्याला तसा रस नव्हता. सुजयचा चेहरा दिसू लागला, सुजय धावताना दिसू लागला, सुजय बॅटिंग करताना दिसू लागला. अशा त्याच्यात त्याला पाहिलेल्या मॅचेसच्या त्या अनंत आठवणी, त्याच्यातनं त्यांनी ताकद घेतली आणि तो अजून झपझप पावलं त्याची चालू लागली आपल्या ठिय्याकडं. पुन्हा एकदा त्याच्या डोक्यात एकच विचार, चला आता राजा बाजासाठी खाऊ घ्यायचा आहे आपल्याला. म्हणून त्यांनी नेहमीप्रमाणे आपला जे पेट शॉप होतं त्या शॉपकडं पावलं त्याची वळाली. तिथून त्यांनी आपल्याच वाचवत वाचवत जगतोय त्या पैशात थोडेसे त्या राजाबाजासाठी खर्च करायचेच. आपण जोपर्यंत आहोत त्यांच्या संपर्कात तोपर्यंत त्यांचं पोट रिकामं राहिलं नाही पाहिजे, या एकाच जाणीवेने त्याने पेडिग्री घेतलं आणि दिवाळी अजून संपली नाही म्हणून ठरलेला गोड पदार्थ पण घेतला. ते खातात, त्यांना आवडतं. काही काही तुम्हाला परदेशी नस्ल जी असते, परदेशी जातीची जी कुत्री आहेत ती तर अक्षरशः काही फळं वगैरे पण खातात. केळी खाणारा लॅब्राडोर हा तुम्ही पाहिला असेल. त्यानंतर जर्मनचं एक कुत्रं आहे छोटंसं, त्याचं आता मला काही जात आठवत नाही, पण ते पण टोमॅटो वगैरे खातं. शेवटी त्यांनासुद्धा भावना आहेत, पोट आहे, त्यांनासुद्धा भूक लागते, त्यांनासुद्धा प्रेम कळतं, त्यांच्या डोळ्यातनं ते व्यक्त होतात, शेपूट हलवून व्यक्त होतात. हे सगळं राजा वाजाच्या बाबतीत त्याने अनुभवलं होतं आणि अनेक कुत्र्यांच्या बाबतीत अजयनी हे अनुभव घेतले होते. त्यामुळं कुत्र्यांच्या विषयी असलेलं त्याचं प्रेम हे असं नेहमीच उफाळून येतं. आणि मग स्वतःच्या पोटाला चिमटा बसला तरी चालेल, पण या मूक प्राण्यांना आपल्या हातनं काहीतरी पोटात गेलं पाहिजे, ही सद्भावना अजयच्या मनात नेहमीच.
आणि म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. कदाचित त्या देवाची अशी इच्छा असेल, जितके दिवस अजय तू यांच्या संपर्कात असशील तितके दिवस यांच्या पोटाला भुकेची काळजी नको लावूस. काही ना काही त्यांना घासातला घास तू देशील. आणि म्हणूनच विधात्याने कदाचित अजयची आणि या दोन राजाबाजाची भेट घडवून आणली असेल. अजयच्या मनामध्ये असे विचार येत होते की नक्की या सगळ्या गोष्टींना काहीतरी अर्थ असतो का? आणि तो आध्यात्मिक विचारांच्या मागं लागत कधी ठिय्यावर येऊन पोचला त्यालाच कळलं नाही. त्याच्या मनाने एकच ठाव घेतला, हो, कोण कोणाच्या संपर्कात येतं आणि कोण कोणावर कशा पद्धतीने फेवर करतं, उपकार करतं किंवा कोण कोणाला कशा पद्धतीने मदतीला धावून जातं, या गोष्टींच्या मागं नक्कीच काहीतरी एक लपलेला अर्थ आहे जो मानवी आकलनाच्या पलीकडं आहे. म्हणतात ना, माणसाची विचार करण्याची शक्ती संपते तिथून विधात्याची शक्ती सुरू होते. आणि मग त्याला कोडं पडतं, अरे मी तर हारलो होतो आणि अचानक जिंकण्याच्या मार्गावर मला कुणी आणून ठेवलं? हा एकच प्रश्न तो स्वतःला विचारतो आणि मनोमन मग कितीही नास्तिक असला तरी पापण्या मिटून त्या विधात्याचे आभार तो नक्की मानतो. हे मानवी जीवन आहे. तुम्ही आयुष्यभर कितीही नास्तिक राहा, जेव्हा तुमचा अंतिम क्षण येतो आणि जेव्हा तुम्ही डेथ बेडवर असता, कंटाळून जाता पडून पडून, तेव्हा तुमच्या तोंडातनं पहिला शब्द तोच येतो, देवा. देवा नको रे आता, बास बास झालं रे देवा. देवा आणि आई ग या दोन शब्दांनी प्रत्येक मानवी जीवनाचा शेवट होतो असं अजय पण मानतो आणि तसं त्याने पाहिलेलं सुद्धा आहे डोळ्यांनी. सत्य आहे. अशा या जीवनातल्या एका शेवटच्या सत्याने तो आपल्या ठिय्यापासून थोडा पुढं गेला आणि त्याने आपली नेहमीची शिट्टी मारली. त्या शिट्टीचा आवाज ऐकून त्याचे दोन मित्र दुडूदुडू धावत त्याच्याकडे आले. शेपूट हलवत आनंदाने ते उड्या मारू लागले, कारण त्यांना त्यांचा मित्र भेटला होता. असं नाही आहे की त्या मित्रांनी खायला आणलं होतं म्हणून त्या अंगावर उड्या मारत होते, बिलकुल नाही आहे. हे त्यांचं मनापासूनचं प्रेम होतं. चार पाच दिवसात अजयने त्यांना लळा दिला होता, म्हणून त्यांनी अजयला पण प्रेम दिलं होतं. अजयने यथावकाश पिशवीतून सगळे पीडिग्रीचं पाकिट काढलं, प्लास्टिकचे बाऊल काढले आणि त्यांना व्यवस्थित नेहमीप्रमाणेच पेडिग्री खाऊ घातलं. त्यानंतर ते शेपूट हलवत त्याच्याकडं अतिशय आतुरतेने बघायला लागले. त्यांना सवय झाली होती, दिवाळीत हा घास खाल्ल्यानंतर आपल्याला वेगळा काहीतरी गोड घास मिळतो. अजयने गंमत करायचं ठरवलं आणि तो गोड घासाची पिशवी लपवू लागला. अजयने हात मागे घेतले, ते अजयच्या हाताकडे गेले दोघंही. अजयने परत हात पुढे घेतले, ते दोघं पुढे आले. त्या मित्रांना समजलं होतं की अजय आपली गंमत करतोय, म्हणून एकाने दोन पंजे वर केले आणि अजयच्या पायावरती ते पंजे टेकवले आणि त्याच्या नजरेने कदाचित सांगितलं, नको ना त्रास देऊ, दे ना गोड घास.
अजयला त्याच्या डोळ्याची भाषा समजली. अजयने ती पेढ्याची पुडी सोडली आणि दोघांनाही समान पेढे वाटले. त्याच बाऊलमध्ये त्यांना ते खायला दिले. नंतर अजय आपल्या त्या टॅप वॉटरवर गेला. स्टेशनच्या जवळ जी काही पाण्याची सुविधा असते तिथून त्यांनी एका प्लास्टिकच्या बाऊलमध्ये पाणी भरून आणलं आणि तो भरलेला बाऊल त्यांनी नेहमीच्या ठिकाणी ठेवला. दोघांनीही मस्त गोड चवीवर ताव मारला, पेढे खाल्ले. अजयकडे पाहिलं, thank you म्हणण्यासाठी शेपट्या हलत होत्या त्यांच्या. अजयने पाण्याच्या बाऊलकडे बोट केलं, तशी ती दोघं पळाली. दोघांनीही पाणी पण प्याले. तृप्त झाले होते. त्यांचे चेहरे बघून अजयला खूप आनंद झाला. त्याला वाटून गेलं, चला आता आता यांचा पोटोबा झालाय, आता आपण रिटायरिंग रूममध्ये जाऊ, काय दोन चार आपले जे जवान असतील त्यांच्याशी गप्पा मारू, साहेब कधी येणार आहेत विचारू आणि मग आज साहेबांशी थोडा वार्तालाप होईल असं वाटतंय. व्यवस्थित बसून गप्पा मारायला साहेबांना वेळ मिळाला तर मला पण आनंद होईल असा विचार करून अजय रिटायरिंग रूमकडे गेला. मित्रांनो, हा निखिलचा निरोप घेऊन येताना हा अजयचा प्रवास, चालतचा प्रवास, त्यामध्ये येणारं विचारांचं काहूर आणि त्यातून येणाऱ्या आठवणी, या आठवणी त्याच्या बालपणीच्या, वयाच्या सत्तराव्या एकाहत्तराव्या वर्षीसुद्धा बालपणीच्या अशा आठवणी मनाला किती उभारी देतात. तुम्हाला काय वाटतं? चला, अजयचा प्रवास असा चालू राहील. नक्की अजयच्या बाबतीत काय काय घडणार आहे हे सगळं गुलदस्त्यात आहे. जाणून घ्यायची तुम्हाला नक्की इच्छा, उत्कंठा वाढली असेल. पण काहीतरी सकारात्मक गोष्टी घडत आहेत अजयच्या बाबतीत. त्याची मानसिकता आज चार पाच दिवसात, आज हा पाचवा दिवस म्हटला तरी पण त्याची मानसिकता थोडीशी सुधारली आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि खरंच काहीतरी चांगलं घडण्याची अशी नांदी असते की आपली मानसिक स्थिती हळूहळू सुधारत जाते. याचाच अर्थ कुठेतरी एक सकारात्मक वेव्ज तुमच्या मनापर्यंत पोहोचत असतात. काहीतरी घडणार चांगलं असेल तर त्याची चाहूल अशी लागत असते असं कुठेतरी ऐकलं होतं, वाचलं होतं अजयने. याची प्रचिती अजय घेत होता. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. प्रवी तुमचा हा मित्र वाट बघतोय. त्याची ही कथा तुम्हाला आवडते न आवडते काय असेल ते, जे काही मनमोकळेपणाने तुम्ही सांगाल ती प्रत्येक गोष्ट प्रवीला मान्य असते. कारण प्रवीने एक ठरवलं आयुष्यात, खूप मोठ्या स्तुतीने तो कधी हुरळून गेला नाही आणि खूप मोठ्या टीकेने कधी तो नामोहरम झाला नाही. आणि म्हणूनच बत्तीस वर्ष झाली प्रवी या क्षेत्रात पाय रोवून उभा आहे आणि सातत्याने चालणं याच्यावर त्याचा विश्वास आहे. बस, हा विश्वास तुमच्या प्रेमामुळे आहे. तुमचं प्रेम आणि प्रवीचे असलेल्या आईवडिलांचे आशीर्वाद या जोरावर तो तर चालतच राहील. जोपर्यंत माझे उच्चार लोकांना समजत आहेत तोपर्यंत मी हा बोलण्याचा जो एक मी निवडला आहे क्षेत्र, स्टेज प्रेझेंटर, सादरीकरण करणारा व्यक्ती, प्रेरणादायक विवेचक, कवी, अँकर, सिंगर या क्षेत्रात मी चालू शकतो एवढा मला आत्मविश्वास आहे. आणि नुसतं नाही चालत आहे मी. निखिलसारख्या नवख्या लोकांनासुद्धा माझ्या ओठातून बाहेर पडणारे शब्द आवडतात. त्यामुळं पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel.